लोकसभा निवडणुकीचं सगळीकडे वातावरण तापलंय. सगळ्याच पक्षांकडून सत्ता खेचण्यासाठी रणनीती आखली जात आहे. अशातच सोलापुरातील madha loksabha मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटानं उमेदवार शोधलाय. आधीच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले mohite patil घराणं sharad pawar गटाकडून madha loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे. dhairyasheel mohite patil हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. मागील निवडणुकीच्या काळात sharad पवारांची साथ सोडून आता पुन्हा एकदा mohite patil आणि पवारांमध्ये दिलजमाई झाली असल्याचं दिसून येत आहे. पवार मोहितेंची दिलजमाई नेमकी कशी झाली जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. Chhatrapati Shahu महाराजांनी कोल्हापुरातून महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. स्वाभिमानी आणि पुरोगामी विचारांसाठीच आपण निवडणूक लढवत असल्याचं शाहू महाराज यांनी यावेळी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे शाहू महाराज हे विचारांसाठी निवडणूक लढवत आहेत, तर सोलापूरचे vijaysinh mohite patil हे शाहू महाराजांचे व्याही आहेत. त्यानंतर mohite patil घराणं आणि शाहू महाराज यांच्या चर्चा झाल्यानंतर आपण स्वाभिमानासाठी sharad pawar यांना अशा संघर्षाच्या काळात साथ दिली पाहिजे असा निर्णय झाला. vijaysinh mohite patil आणि sharad pawar यांचं अत्यंत जवळचे संबंध आहेत. त्यामुळे दोन्ही घराण्यांनी स्वाभिमानासाठी sharad pawar गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मिळत आहे. सांगोल्यात एका कार्यक्रमानिमित्त sharad pawar हे सोलापुरात आले होते. त्यावेळी vijaysinh mohite patil आजारी असल्यानं त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी sharad pawar हे vijaysinh mohite patil यांच्या निवासस्थानी आले होते. त्यावेळी दोघांमध्ये चर्चा झाली. या चर्चेदरम्यान चौऱ्याऐंशीव्या वर्षी sharad pawar संघर्ष करत असल्याचं पाहून vijaysinh mohite patil हे प्रचंड भावूक झाले होते. जर vijaysinh mohite पाटलांची तब्येत चांगली असती तर तेच sharad पवारांसाठी मैदानात उतरले असते असं म्हटलं जातं. मध्यंतरी पुण्यातील कोंढव्यामध्ये माजी आमदार महादेव बाबर यांच्या मुलाचा लग्न सोहळा पार पडला. या लग्न सोहळ्याला राजकीय वर्तुळातील दिग्गजांनी हजेरी लावली होती. यावेळी sharad pawar, संजय राऊत, हर्षवर्धन पाटील आणि vijaysinh mohite patil शेजारी बसल्याचं दिसून आलं. sharad pawar हे vijaysinh mohite patil यांच्याशी बोलतानाही दिसून आलं. त्यामुळे mohite patil हे sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या दाव्याला त्याच वेळेस बळकटी मिळाली होती. किंवा sharad pawar आणि vijaysinh mohite patil यांच्यातील राजकीय संवादाचे दरवाजे पुन्हा उघडे झाले. sharad pawar आणि vijaysinh mohite patil यांची लग्न समारंभातील ती भेट माढ्यातील राजकीय समीकरण बदलवणारी ठरली. रणजितसिंह mohite patil हे भाजपमध्ये गेले आणि आमदार झाले, पण vijaysinh mohite patil हे राष्ट्रवादीतच राहिले, त्यांनी पक्ष सोडला नाही. रणजितसिंह mohite patil जरी भाजपात असतील तरीही कुटुंबातील इतर सगळे लोक sharad पवारांच्या विचारसरणीचे आहेत. मागील निवडणुकीत भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर निवडून आले होते. निंबाळकरांच्या विजयामध्ये mohite patil घराण्याचा सिंहाचा वाटा आहे, कारण निंबाळकरांना मोहिते पाटलांमुळेच मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं होतं. विजयसिंह मोहिते पाटलांना शेतकऱ्यांसाठी भीमा कृष्णा नदीला एकत्र आणून पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. विद्यमान खासदारांनी मोहिते पाटलांचं राजकारण अडचणीत आणलं असून त्यासाठीच स्वाभिमानासाठी लढण्याचा निर्णय मोहिते पाटलांनी घेतलाय. राजकारणातल्या अशाच गोष्टी जर आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.